भीम दुर्योधन शेवटच्या गदायुद्धातील श्रीकृष्ण बलराम यांचा संवाद. कुरुक्षेत्राचं रणांगण रक्ताने भिजलेलं, युद्धाच्या शेवटच्या दिवसाची साक्ष देणारं, हजारो योद्ध्यांच्या हाका, रथांच्या तुटलेल्या चाकांचा आवाज, तलवारींच्या टणाटणांचा नाद आता शांत होत चालला होता. संध्याकाळची वेळ, आकाश लालभडक झालं होतं, जणू सूर्य स्वतःही या महान युद्धाच्या रक्तस्नानाने थकला होता.
युद्धाच्या अठ्ठाव्या दिवशी सर्व काही जवळजवळ संपलेलं होतं.
कौरवांच्या बाजूला केवळ काही निवडक योद्धे उरले होते. त्यात प्रमुख होता दुर्योधन, अजूनही गर्विष्ठ, अजूनही आपल्या पराक्रमाचा अभिमान बाळगणारा. आणि पांडवांच्या बाजूला उभा होता भीम, आपल्या शपथीची पूर्तता करण्यासाठी आतुर. कुरुक्षेत्राच्या उत्तर दिशेला असलेल्या समंतपंचक तळ्याच्या काठी एक मोठं मैदान मोकळं केलं गेलं होतं. तेथे दुर्योधन आपले शरीर गंगाजलात स्नान करून उभा होता. त्याच्या अंगावर तेज होतं, जणू तो अजूनही युद्धाच्या ज्वालेत भस्म झाला नाही. त्याच्या डोळ्यांत राग, अहंकार आणि शेवटचा निश्चय दिसत होता. तेव्हाच दुरून पांडव आणि श्रीकृष्ण रथावरून आले. भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, युधिष्ठिर सर्व थकलेले पण दृढनिश्चयी. दुर्योधनाने त्यांना पाहताच गर्जना केली, या पांडवा, तुमचं युद्ध जिंकलात असं तुम्हाला वाटतंय? मी अजून जिवंत आहे. जोपर्यंत दुर्योधन श्वास घेतो तोपर्यंत कौरव वंश हारलेला नाही. भीम पुढे आला, डोळ्यात ज्वाला. दुर्योधन, लक्षात ठेव, तुझ्यासारख्या दुष्टासाठी पृथ्वीवर जागा नाही. आज मी तुझ्या मांड्या मोडल्याशिवाय विश्रांती घेणार नाही. द्रौपदीच्या अपमानाचा बदला आज संपेल. श्रीकृष्ण मधोमध उभे राहिले. त्यांचा स्वर शांत पण गूढ होता. दोघेही पराक्रमी आहात. युद्धात आता रक्त नको, पण धर्माचं पालन होणं आवश्यक आहे. गदायुद्ध होऊ द्या, न्यायमार्गाने. बलरामही त्या ठिकाणी आले होते. ते भीम आणि दुर्योधन दोघांचेही गुरु होते गदायुद्धात.
त्यांचा चेहरा तटस्थ, पण अंतर्मनात द्वंद्व सुरू होतं. श्रीकृष्ण आणि बलराम बाजूला उभे होते. गदांच्या प्रहाराचा आवाज हवेत घुमू लागला होता. दोघेही रणांगणाकडे पाहत होते, पण त्यांचा संवाद अतिशय गूढ आणि तात्विक होता. बलराम गंभीर स्वरात म्हणाले, कृष्णा, पहा, दोघेही माझे शिष्य आहेत. मी दोघांनाही समान प्रेम दिलं. भीम माझ्या शिक्षणाचा एक भाग होता, पण दुर्योधनाने गदायुद्धाचं प्रत्येक सूत्र आत्मसात केलं होतं. त्याचा प्रहार अचूक आहे, त्याची गती अद्वितीय आहे. आज धर्मासाठी लढणारा आणि अधर्मासाठी झगडणारा दोघेही माझ्या शिकवणीचे विद्यार्थी आहेत. मी कोणाच्या बाजूने उभं राहू? कृष्ण हसले. भाऊ, हेच तर जीवनाचं तत्व आहे. धर्म आणि अधर्म हे नेहमी एका गुरुकडून शिकलेल्या शस्त्रावर अवलंबून नसतात, तर हृदयातील हेतूवर ठरतात. दुर्योधनाने तुझं ज्ञान वापरलं सत्ता टिकवण्यासाठी, भीमाने ते वापरलं अन्यायाचा अंत करण्यासाठी.
बलराम शांत झाले. त्यांनी रणांगणाकडे पाहिलं. तेव्हाच दुर्योधन आणि भीम यांची गदा आपटली. धडाम! भुई हलली, धुळीचा ढग उडाला. दोघेही प्रचंड वेगाने एकमेकांवर गदा फिरवत होते. दुर्योधनाचे प्रहार नेमके, अचूक. भीमाचे प्रहार भयंकर, पर्वतफोडी. प्रत्येक प्रहारानंतर जमिनीवर भेगा पडत होत्या. कृष्ण मनोमन सगळं पाहत होते. ते बलरामकडे वळले. भाऊ, पहा ना, दुर्योधन किती उत्तम योद्धा आहे, पण त्याच्या प्रत्येक प्रहारात अहंकार दाटलाय आणि भीमाच्या प्रहारात केवळ शपथेचा ताप. बलराम म्हणाले, तू म्हणतोस तसं असेल कृष्णा, पण युद्धात भावना नव्हे, तंत्र जिंकतं. दुर्योधनाचं शरीर, त्याची चाल, त्याची गदा फिरवण्याची गती, हे सर्व अप्रतिम आहे. भीम थकलेला आहे. पहा, त्याचे पाऊल मागे सरकत आहेत. कृष्ण शांत स्वरात म्हणाले, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण धर्माचा आधार नेहमीच तंत्रावर जड नसतो. धर्माचं बळ त्या अंतकरणात असतं जिथे शुद्ध हेतू असतो. भीमाला फक्त युद्ध जिंकायचं नाही, त्याला द्रौपदीच्या अपमानाचा अन्याय मिटवायचा आहे आणि अन्यायाचा अंत करणं हेच धर्माचं सर्वोच्च स्वरूप आहे. गदांचा आवाज आता अधिक तीव्र झाला होता. दुर्योधनाच्या प्रहाराने भीमाच्या हातातून गदा एक क्षणासाठी सुटली. बलराम आनंदाने म्हणाले, पहा कृष्णा, माझ्या शिष्याने तंत्राने प्रतिस्पर्ध्याला हरवलं. हीच खरी युद्धकला आहे. कृष्ण हलकं हसले, हो भाऊ, पण युद्ध अजून संपलेलं नाही. भीमने परत गदा उचलली.
त्याचे डोळे लाल झाले होते. त्याला आठवली द्रौपदी, सभागृहातील तो दिवस जेव्हा दुर्योधनाने तिचा अपमान केला होता. त्याचा आवाज कानात घुमला, आम्ही पांडवांना गुलाम केलंय. तो क्षण जणू त्याच्या आत ज्वाला पेटवून गेला. भीमने गदा फिरवली, दुर्योधनाला जोरदार प्रहार केला. दुर्योधन मागे सरकला, पण पुन्हा उभा राहिला. त्याचा आत्मविश्वास अद्याप अढळ होता. बलराम पुन्हा म्हणाले, कृष्णा, भीम अधीर होतोय. गदायुद्धात अधीरता घातक ठरते. मी हे सहन करू शकत नाही. जर भीमाने नियम मोडला तर मी त्याला स्वतः शिक्षा देईन. कृष्णांनी गंभीर चेहऱ्याने उत्तर दिलं, भाऊ, नियम तेथेच असतात जिथे न्याय टिकतो. जेव्हा अधर्म स्वतः नियमांचा उपयोग करतो आपल्या स्वार्थासाठी, तेव्हा धर्माला नियम मोडण्याचा अधिकार मिळतो. दुर्योधनाने जुगारात नियम मोडले नाहीत का? स्त्रीचा अपमान करून धर्माला लज्जित केलं नाही का? आज तोच परिणाम भोगणार आहे. दुर्योधन आता थकला होता. त्याचं शरीर रक्तबंबाळ झालं होतं, पण तो अजूनही लढत होता. भीमने एकदा कृष्णाकडे पाहिलं. कृष्णाच्या नजरेत संकेत होता, संधी आहे, पण धर्म जपून लढ.
भीमने गदा वर उचलली. दुर्योधनाचे पाय थकलेले होते, पण मांड्या अजूनही भक्कम. त्याच क्षणी कृष्णाने डोळ्यांनी इशारा केला आणि भीमाने गदा दुर्योधनाच्या मांड्यांवर जोरात आपटली. धडामम! दुर्योधन ओरडला, खाली कोसळला. त्याच्या मांड्या चिरडल्या गेल्या होत्या. बलराम क्षणात उभे राहिले. त्यांचा चेहरा रागाने लाल झाला. कृष्णा, हे अधर्म झालं. गदायुद्धात मांड्यांवर वार करणं निषिद्ध आहे. तूच या युद्धाचा संचालक आहेस. तू का परवानगी दिलीस? कृष्ण शांत स्वरात म्हणाले, भाऊ, मी काहीच केलं नाही. फक्त न्यायाचा मार्ग दाखवला. ज्याने नियमांच्या आडून अन्याय केला, त्याच्यावर अधर्माचे शस्त्र लागूच होत नाही.
दुर्योधनाने सभेत स्त्रीचा अपमान केला, जुगारात कपट केलं आणि धर्मराजाला गुलाम बनवलं. या सर्वांचा परिणाम आज झाला आहे. धर्माने अधर्माला नमवलं आहे.
बलराम थरथर कापले. त्यांच्या डोळ्यात दया होती. कृष्णा, पण तोही माझा शिष्य आहे. त्याचं पतन पाहून मला वेदना होत आहेत. कृष्ण पुढे गेले, बलरामच्या खांद्यावर हात ठेवला. भाऊ, तू सद्गुणी आहेस म्हणून तुला वेदना होत आहेत. पण लक्षात ठेव, अधर्माचा नाश हाच धर्माचा श्वास आहे आणि धर्म टिकला तर तुझ्या शिक्षेचं मूल्यही टिकेल.
तू दिलेलं ज्ञान आज व्यर्थ नाही गेलं, ते आज न्यायाच्या बाजूने उपयोगी पडलं. दुर्योधनाचा अंत आणि कृष्ण बलरामांचा संवाद. दुर्योधन जमिनीवर पडलेला होता. त्याने डोळे उघडून कृष्णाकडे पाहिलं. वासुदेव, तू मला हरवलंस, पण मी तुला दोष देत नाही. माझ्या कर्मांनी मला हा अंत दिला आहे. माझ्या हातून जे अन्याय झाले त्याचं फळ आज मिळालं. पण एक सांग कृष्णा, मी नेहमी क्षत्रियासारखा जगलो आणि क्षत्रियासारखाच मेलो. कृष्ण शांतपणे म्हणाले, दुर्योधन, तुझं वाक्य खरं आहे. तू शूर होतास, पण तुझा शौर्य धर्माच्या पायावर उभं नव्हता, त्यामुळेच ते कोसळलं. शौर्याला धर्माची साथ नसली तर ते विनाशाचं कारण बनतं. बलराम पुढे आले. त्यांनी दुर्योधनाचं मस्तक आपल्या मांडीवर घेतलं. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. मी तुला गदा शिकवली, पण तुझ्या अंताची कारणी तीच झाली. हेच नियतीचं विलक्षण खेळ आहे. कृष्ण म्हणाले, भाऊ, नियतीला कोणी बदलू शकत नाही. ती प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ देते. आणि आज हा युद्धाचा शेवट नाही, हा केवळ एका युगाचा शेवट आहे. पुढे धर्मयुग पुन्हा सुरू होईल. रात्र झाली होती. चंद्रप्रकाश रणांगणावर पसरला होता. वारा मंद वाहत होता, जणू देवताही या युद्धाच्या अंतावर शोक करत होत्या. बलराम म्हणाले, कृष्णा, तू नेहमी म्हणतोस, धर्म बदलत नाही, पण त्याचं रूप बदलतं. आज मी ते पाहिलं. मी युद्धकलेला धर्म मानत होतो, पण तू मला दाखवलंस की धर्म कलेच्या वर असतो. धर्म म्हणजे न्याय, करुणा आणि सत्य. कृष्ण हसले. हो भाऊ, धर्म हे स्थिर नाही, तो परिस्थितीनुसार आपलं रूप बदलतो. पण त्याचा हेतू नेहमी एकच, सृष्टीत संतुलन राखणं. आणि आज ते संतुलन पुन्हा प्रस्थापित झालं आहे. बलराम म्हणाले, मग या युद्धाचं स्मरण लोक कसं करतील कृष्णा?
कृष्ण उत्तरले, लोक भीमाचा पराक्रम, दुर्योधनाच्या अहंकारपूर्ण शेवट आणि तुझी करुणा यांचं स्मरण करतील. पण सर्वात जास्त ते लक्षात ठेवतील की धर्म शेवटी नेहमी विजयी होतो. दोघेही रणांगणाकडे पाहत शांत उभे राहिले. धुळीच्या वाऱ्यात गदांचा आवाज विरला होता. पृथ्वीने शांततेचा श्वास घेतला. अशा रीतीने भीम आणि दुर्योधन यांच्या शेवटच्या गदायुद्धावेळी झालेला श्रीकृष्ण आणि बलरामांचा संवाद धर्म, तत्वज्ञान आणि मानवतेचा अमूल्य धडा देऊन गेला की नियमांपेक्षा न्याय मोठा असतो आणि अधर्मावर धर्माचा विजय हा सृष्टीचा शाश्वत नियम आहे.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.